नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत चिकन खिमा पाव. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी एक कढई घेतलेली आहे. कढई चांगली गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. तेल पण आपल्याला चांगल्या प्रकारे गरम करायचं आहे आणि तेल आपलं चांगलं गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये सर्व खडे मसाले टाकून घेणार आहोत. तमालपत्र, लवंग, काळी मिरी, हिरवी वेलची, दालचिनी इथे मी सर्व टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा आपला लवकर शिजण्यासाठी आपण इथे मिठाचा वापर करणार आहोत. ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला आता 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. ती पण आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आलं लसणाची पेस्ट चांगली मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक चिरलेला टॅमॅटो आणि टॅमॅटोची प्युरीचा वापर करणार आहोत आपण. मिक्स करून घेणार आहोत आपण सर्व. आणि टॅमॅटो आपला चांगला शिजण्यासाठी आपण झाकण देऊन ते 2 मिनिटं शिजवून घेणार आहोत. इथे मी चिकन खिमा घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. चला तर मग आपण चेक करूया आपला टोमॅटो शिजलेला आहे की नाही. आता याच्यामध्ये आपण सर्व मसाले टाकून घेणार आहोत. काश्मीरी पावडर, धणे पावडर, सोप पावडर, हळद, घरगुती आगरी कोळी मसाला, गरम मसाला इथे मी टाकून घेतलेले आहेत. आणि सर्व आपल्याला मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत.
आणि याच्यामध्ये आपण लागेल तेवढं पाणी टाकून घेणार आहोत आणि ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही चांगली शिजलेली आहे आणि तेल पण सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये धुवून ठेवलेला चिकन खिमा टाकून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपला चिकन खिमा ग्रेव्हीमध्ये मिक्स होत आहे तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता तुम्ही बघू शकता आपला kheema ग्रेव्हीमध्ये मिक्स झालेला आहे. आता आपल्याला झाकण देऊन 20 मिनटं असं शिजवून घ्यायचं आहे. आता 20 मिनिटानंतर आपण चेक करूया आपला kheema शिजलेला आहे की नाही. तुम्ही बघू शकता आता आपला kheema रेडी झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण 1 चमचा बटर टाकून घेणार आहोत आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीरचा वापर करणार आहोत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि कशी झाली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. Bye bye.